Nana Patole बोलतोय. म्हणजे मी नितीन याच्यासाठी फोन केला होता तुम्हाला की ते पोलीस भरती जे सुरू आहे ना, मी यांना मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याला एक लावलेला आहे फोन, येईल त्यांचाही. पण हे जे पोरं आहेत,
सॉरी, डिस्कनेक्ट झालं.
हा, हे पोरं जे आहेत आपले, ते सगळे बाहेरच्या जिल्ह्याच्या ठिकाणी आलेले आहेत. तिथं पाणी आहे, राहायला जागा नाही, तर सगळे बसस्टँड आणि रेल्वे स्टेशनवर जिथे जिथं असेल तसं तसं आहे.
अरे बापरे.
हा, तर ते फार भयानक स्थिती आहे. तर प्रत्येक जिल्ह्यातच आहे ही परिस्थिती.
ओके.
हा, तर आता या जिल्ह्यातली पोरं त्या जिल्ह्यात, त्या पोरं ते जिल्ह्यात असं झालेलं आहे. आणि 17 लाख पोरं या परीक्षेमध्ये सहभागी आहे, 17,000 जागेमध्ये, बरोबर आहे. मोठी स्ट्रेंथ आहे. मला आम्ही मागच्या वेळेस आम्ही सांगितलं होतं की बाबा हे एक तर पावसाळ्यात रद्द करा, नाही तर व्यवस्था करा राहायची. ते ते केलं पाहिजे, नाही तर ते प्रॉब्लेम होईल. दुसरं राज्यसेवा जागेच्या बाबतचा जो आहे तर पूर्ण जागा भरायचं हे काढले पाहिजे ना. त्याला DYSP वगैरे सगळी पदं
DC लेवलचे
सगळीच काढली चालू आहे ते.
नाही काढली ना. नाही, काही बॅलन्स आहेत, काही बॅलन्स आहेत.
नाही का? अच्छा, होमची राहिली असतील, मी होम सेक्रेटरीना सांगतो.
हा, काही बॅलन्स आहे. हा, तेही बघितलं पाहिजे. आणि त्या टॅक्स, इन्कम टॅक्स
कर सहाय्यक, कर सहाय्यक कर.
सहाय्यक जे पद आहेत जे टॅक्सवाल्यांचे,
हो, GST वाले.
जॉईनिंग राहिली, जॉईनिंग नियुक्ती.
GST वाले, आता तेही पदं आपली राहिलेली आहेत.
बर बर.
थोडंसं मला असं वाटतं की हे तातडीने केलं पाहिजे. आणि हे 17 लाख पोरं या परीक्षेमध्ये सहभागी आहेत.
ते मी लगेच सांगतो.
हा, तर ते मी आता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री लावलेलं आहे, पण ते सागर,
मी मिनिस्टरनाही सांगतो आणि होम सेक्रेटरीनाही सांगतो.
हा, ते सागर बंगल्यावर आहेत, ते दोघे जण बसले असं मला कळलेलं आहे. पण ते येईल त्यांचे फोन. ठीक आहे.
येस.